अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील यांच्या वतीनं मध्ये शलाका साळवे या साठ वर्षाच्या वरील व्यक्ती आहेत, त्याच्यामधून ते नाराजी उफाडलेली भाजपमध्ये.
नाही, मी कसं काय बोलू? बघा, तुम्ही कोणते प्रश्न विचारता
द्यावे अशी मागणी पडळकरांनी केली.
ठीक आहे ना, पडळकर आहेत तुम्हाला हे ह्याच्यात मी आता काय बोलू, मला विषय तर समजून घेऊ द्या. संपला विषय, मला धुळ्यावरच बोलायचं
साहेब साहेब काय साहेब
बोललेलो आहे.
खोली क्रमांक एकशे दोन प्रकरणी
मराठी माणसाच्या, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या मनामध्ये दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही सातत्याने एक भावना आहे.
साहेब,
आम्ही त्या भावनेचा आदर करतो. माननीय उद्धव साहेबांनी त्या भावनेचा आदर केलेला आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एक भूमिका घेतली एकत्र येण्यासंदर्भात. आम्ही त्यांना एक सकारात्मक प्रतिसाद दिला. थोडा अजून वेळ आहे या प्रक्रिया पुढे जायला, पण आम्ही सकारात्मक विचार करतो. या बाबतीत
खोली क्रमांक एकशे दोन प्रकरणी
व्यक्ती केलेली आहेत, त्याच्यावरती सामनातून अग्रलेखातून आम्ही मते व्यक्त केलेली आहेत. जस्टिस भूषण गवई हा एक महाराष्ट्रातल्या सामान्य घरातून, सामान्य कुटुंबातून तिथपर्यंत सर्वोच्च पदी पोहोचलेला मराठी माणूस आहे. त्याचा सर्वोच्च सन्मान होणं गरजेचं आहे. पण चंद्रचूडांच्या सन्मानाला सगळे हजर होते. खरं म्हणजे चंद्रचूडाने तो सन्मान नाकारायला पाहिजे होता. त्याचं कारण चंद्रचूड यांच्या समोर तेव्हा महाराष्ट्रातल्या पक्षांतराचा खटला सुरू होता. चंद्रचूड यांच्या समोर तेव्हा महाराष्ट्रातला अत्यंत महत्वाचा राजकीय खटला सुरू होता आणि तो खटला सुरू असताना राज्याचे मुख्यमंत्री जे पार्टी आहेत त्याच्यामध्ये ते त्यांच्या बाजूला बसतात, हे न्याय प्रक्रियेतल्या नीतिमत्तेला धरून नाही.
कास्टिझम झालाय का मग?
आणि तो उल्लेख करणार नाही, पण भूषण गवई यांचा सन्मान होणं गरजेचं होतं.
राष्ट्रपती
स्वतः अनिल अण्णा गोटे हे काफी आहे.
त्यांनी खंत व्यक्त केली
त्यांनी अजिबात
राजकीय कोम्यातून त्यांनी बाहेर यावं असं
त्यांनी अजिबात निराश होण्याचं काम नाही.
संजय शिरसाटांनी
मी माझं अजून पूर्ण व्हायचं. कधी कधी काही लढाया हा एकटा माणूस लढत असतो आणि विजयी होतो. आम्ही पण लढतो, तेही लढतात. आणि मला पूर्ण खात्री आहे हे प्रकरण कोणाच्या बापाला दाबता येणार नाही.
पण याच्यावर तुम्ही प्रतिक्रिया दिल्यानंतरच या प्रकरणाला वेगळा वळण लागला साहेब.
त्यांच्याबरोबर मी आहे ना.
तुम्ही म्हणता ना अण्णा एकटे आहेत, पण या प्रकरणात तुम्ही ट्विट केलं.
अण्णा अजिबात एकटे नाही, ते एकटे पडणार नाहीत. अख्खी शिवसेना बघा, हा बरोबर आहे का तो बरोबर, त्यांची ताकद काय आता सोळा माशाची ताकद शिवसेनेसारखा आजही विरोधी पक्षातला ताकदीचा पक्ष, त्या पक्षाचे ते नेते आहेत.
साहेब,
साहेब,
निवडणुकीमध्ये महाविकास
हजार कोटी रुपयाची लाच मिळाली. आकडा काय म्हणतोय मी, तीन हजार कोटी. एखाद्या राज्याचं एवढं बजेट नसेल. या देशामध्ये असे अनेक राज्य आहेत त्यांचं एवढं बजेट नाहीये, एवढं बजेट नाही त्या राज्याचं. पण या प्रकरणात तीन हजार कोटी रुपयाचा सौदा झालेला आहे.
त्याला
साडेसहाशे कोटी रुपये भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपात. आणि शिवाय ज्यांच्याकडे खातं आहे या क्षणी त्या संबंधित मंत्र्यांना आणि त्यांच्या आसपासच्या दिल्लीपरांच्या गोतावळ्याला या मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं तीन हजार कोटी रुपयांचे लाच विविध मार्गाने दिलेली आहे. त्याच पैशातून निवडणुकीआधी मतं विकत घेतली, आमदार विकत घेतले, खासदार विकत घेतले, निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे आम्ही आभार मानले पाहिजे चीफ जस्टिस भूषण गवई की त्यांनी हे सर्व प्रकरण लोकांसमोर येण्यासाठी मदत केली आणि भ्रष्टाचाराची ही गंगा जी आहे, गटारगंगा, ही थांबवली.
सर, विधानसभेच्या
बघा, घेणं गरजेचं आहे. आपण जेव्हा राज्य सरकारच्या भ्रष्टाचाराविरुद्ध सातत्याने विधिमंडळात आवाज उठवतो, बाहेर बोलतो, तेव्हा या राज्यातलं अत्यंत गळभद्री प्रकरण समोर आलं भ्रष्टाचार लाचखोरीचं. त्याच्यावर जर विरोधी पक्षाचे नेते बोलणार नसतील तर त्यांनी मग सरळ स्वतःला सरकारमध्ये विलीन झाल्याचे जाहीर करावं.
या संदर्भात आपली साहेब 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 गायमुख भाईंदर प्रकल्पासाठी एम एम आर डी ला नव्याने निविदा प्रक्रिया राबवली जाणार राबवावी लागणार आहे.
नाही मग फक्त आघाडी पाळायचा का?
या प्रकरणामध्ये
म्हणजे अंदाज समिती जी आली होती धुळ्यात, ते अंदाज समितीचे सर्व सदस्य इथे भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांचे टॉपलाईन हॉटेलमध्ये अगोदर थांबले, त्यानंतर हा प्रकार झालाय. काय सांगायला?
याच्यात मी बोलल्यापेक्षा अण्णा बोलतो तर असं आहे की मला अधिक डिटेल्स त्यांच्याकडे आहेत.
कारण शासकीय दौरा होता आणि शासकीय दौरा असताना त्यांनी इथं
शासकीय दौऱ्यामध्ये काही पथ्य आणि काही नियम आहेत आणि शासनाने अशा दौऱ्यांसंदर्भातल्या काही आचारसंहिता ठेवलेल्या आहेत. आमदारांनी प्रवास कसा करावा, कुठे उतरायचं, काय खायचं, कोणाकडे जायचं, कोणाचा पाहुणचार घ्यायचा, या संदर्भात काही आचारसंहिता मी गेले पंचवीस वर्ष पार्लमेंट आम्ही सुद्धा अनेक स्टँडिंग कमिटीवरती कामं करतो. आम्हाला सुद्धा ती आचारसंहिता अशा प्रकारच्या दौऱ्यावर जाण्यात येते, बरं का. त्याच प्रकारे आमदारांना काम करावं लागतं. पण इथे जी लूटमार चाललेली आहे ती सर्व पक्षीय लूटमार आहे. चला पुढे जाऊ.
हे असं साहित्य खाली ठेवून दे ना.
सध्या आमचा उत्तर महाराष्ट्राचा दौरा सुरू आहे. म्हणजे शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते महाराष्ट्रात फिरत आहेत. ते येणाऱ्या आगामी महानगरपालिका निवडणुकांची तयारी करण्यासाठी जळगावला होतो, आता धुळ्यात पोचलो आणि धुळ्यात पोचल्यावरती बाहेर आल्यावरती पहिले मी आमच्या लोकांना विचारलं की अनिल अण्णा गोटे यांनी ज्या खोलीवर धाड घातली, एकशे दोन नंबरची खोली, खोली कुठे आहे? कारण एकशे दोन नंबरची खोली सध्या भारतामध्ये फार गाजते. एक सौ दो नंबर के कमरे में क्या हुआ, वो किसका माल था और आगे क्या हो गया, असं मला दिल्लीतून विचारतात. ये अनिल अन्ना गोटे क्या है चीज? मतलब आप सबको मालूम है अनिल अन्ना गोटे क्या चीज. एकशे दोन नंबरच्या खोलीवरती मला वाटतं कोणीतरी एक सिनेमाही काढावा लागेल. रहस्य रहस्य पण धुळं सध्या प्रकाशात आहे ते अशा विचित्र गोष्टींमुळे. आताच मला आमच्या संपर्क प्रमुख अशोक धात्रकांनी कामराज निकम यांच्या कुटुंबियांना सिंदखेड राजामध्ये सिंदखेडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस राज्याचे शरद पवारांचे त्यांना ज्या पद्धतीनं पालकमंत्री त्यांना राजकीय दृष्ट्या आव्हान देण्याचा प्रयत्न झाला म्हणून खोट्या गुन्ह्याखाली विशेष कलम टाकली जातात. आर्म्स ऍक्ट, हा ऍक्ट, तो ऍक्ट, सुरी सापडली, चाकू सापडली, हा रिव्हॉल्वर सापडलं. कालपर्यंत तुमच्या बरोबरच होते ना ते तुरुंगात पाठवलं. हा सत्तेचा गैरवापर. इकडले जे पोलीस प्रमुख आहेत देवरे देवरे
श्रीकांत.
श्रीकांत धिवरे, त्यांना माझं विचारायचं आहे, ही तत्परता गुन्ह्यांच्या संदर्भात तुम्ही एकशे दोन नंबरच्या खोलीवर कारवाई करताना का दाखवली?
आज घाईघाईने गुन्हा दाखल केला तर मला समजलं. सरकारी विश्रामगृहामध्ये राज्याच्या अंदाज समितीच्या चेअरमनच्या अधिकृत पीएकडे दीड दोन कोटी रुपयाची कॅश सापडते. त्या खोलीमध्ये या धुळ्यातले आणि आसपासचे ठेकेदार दोन दिवसापासून पैसे गोळा करत होते. काही रक्कम बाहेर गेली. दहा कोटी रुपये जालन्यामध्ये जमा करायचे होते, जालन्यात. हे सगळं उघड झाल्यावर सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं गृह खातं जे भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकण्याच्याच गोष्टी कालपर्यंत करत होते, माझ्या प्रशासनात भ्रष्टाचार करणाऱ्यांना मी तुरुंगात टाकतो. मग ह्या इतक्या मोठ्या हादरवणाऱ्या प्रकरणामध्ये तुम्ही आतापर्यंत किती जणांना तुरुंगात टाकलं, किती जणांना तुरुंगात टाकलं? एस आय टी स्थापन केली म्हणते ती एस आय टी आहे कुठे? एस आय टीचे प्रमुख कोण आहेत? एस आय टी मध्ये कोण मेंबर्स आहेत? त्यांच्या अधिकाराच्या मर्यादा काय आहेत? कालमर्यादा काय आहे? एस आय टी हवी कशाला याच्यामध्ये? तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे ना आता आतापर्यंत त्याच्यामध्ये मुख्य विटनेस कोण आहेत? अनिल अण्णा गोटे हे मुख्य विटनेस आहे. पैसे ज्यांनी तिथे गोळा केलेले आहेत ते सगळे ठेकेदार विटनेस आहेत. किती लोकांना तुम्ही आतापर्यंत एवढी ढिलाई भ्रष्टाचाराच्या प्रकरणात तुम्ही दाखवताय, पण पालकमंत्र्यांना आव्हान देणारा एका राजकीय कार्यकर्त्यावरती गुन्हे दाखल करताना हे पोलीस प्रमुख ही तत्परता दाखवतात. हा सरळ सरळ या राज्यातला, या जिल्ह्यातला दहशतवाद, राजकीय दहशतवाद, आर्थिक दहशतवाद आणि ही मनमानी जी आहे ही जरी आज चालली असली तरी मी परत परत नेहमी सांगतो की हे सगळं राजकारण फार चंचल असतं. मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जिल्हा पोलीस प्रमुखांना आणि जिल्हाधिकारी, खोटे गुन्हे दाखल करून तुम्ही अशा प्रकारे आमचं मनोबल खच्ची करू शकत नाही. आम्ही सगळे इथे जे बसलेलो आहोत ना, माझ्यासारखे लोक आहेत, अण्णांसारखे लोक आहेत, अजय आबा हिरेला खोट्या प्रकरणात आमच्या अडकवलं, आम्ही सगळे यातून तावून सुलाखून बाहेर पडलेलो आहोत भट्टी, आमच्यावरती याचा काही परिणाम होणार नाही. पण सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही त्रास, सामान्य कार्यकर्त्याला, आणि त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. एकशे दोन खोलीचं प्रकरण आम्ही सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. तसंच कामराज आणि निकम, कामराज निकमचं सुद्धा प्रकरण मी घेऊन चाललो, मी घेऊन चाललो, माझ्या हातात सगळी प्रकरणं आहेत. धुळ्यामधला प्रचंड भ्रष्टाचार, खरं म्हणजे त्याच्यात मी बोलण्यापेक्षा इथे सगळे या भागातले प्रमुख नेते इथे आहेत.
महापालिका असेल, प्रशासन असेल, पीडब्ल्यू डी असेल, किती वेळा बोलायचं? काय कारवाया झाल्या? आम्ही संघर्ष करतोय, आम्ही लढतोय म्हणून काही प्रकरण समोर तरी येत आहे. ही दोन एक कोटीचे सापडले. जर अनिल अण्णा गोटे यांनी पाळत ठेवून आमच्या शिवसैनिकांबरोबर, रातू सोनावणे होते, सगळे लोक होते, नरेंद्र परदेशी होते, नरेंद्र सगळे होते आमचे, म्हणून हे महाराष्ट्राला हे दिसलं तरी काय चाललंय या राज्यात. अंदाज समितीचा चेअरमन हे फार पवित्र काम, विधिमंडळाचं अत्यंत महत्वाची समिती आहे. का वाटणार अंदाज समिती, एस्टिमेट कमिटी ही विधिमंडळातली अत्यंत महत्वाची समिती आहे. तिथे चेअरमनला नजराणा देण्यासाठी, नजराणा कोट्यवधी रुपये जमा होतात ठेकेदाराकडून का? त्यांनी केलेली काळी कृत्य लपवण्यासाठी. खरं म्हणजे ही काळी कृत्य उघड करा. त्यांनी कामं केलेली नाहीत, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांनी सरकारी पैशाचा अपहार केलाय, हे शोधून त्यांना शिफारस त्यांच्या शिक्षेची करण्यासाठी ही एस्टिमेट कमिटी आणि तिथेच कुंपण शेत खात आहे. बरं, हे महाशय कोण आहेत चेअरमन? तर एकनाथ शिंदे गटाचे, एस एन सी गटाचे आमदार. यांचा पूर्व इतिहास काय आहे? ते आमच्याकडे होते. ते का गेले? त्यांच्यावर ईडीची कारवाई सुरू भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणात. म्हणजे त्यांचा पूर्व इतिहास हाच तसा तोच आहे. त्यांना अंदाज समितीचे चेअरमन करताना तुम्हाला पूर्व इतिहास दिसला नाही का? अशा प्रमुख पदावर चेअरमन विधिमंडळाच्या संदर्भात भ्रष्टाचार विधिमंडळात पोहोचला, मंत्र्यांच्या कार्यालयातून विधिमंडळात पोहोचला. विधानसभेचे अध्यक्ष काय करताय? मी भ्रष्टाचार विधिमंडळात येऊ देणार नाही. अहो, तुमच्या खुर्चीखाली भ्रष्टाचार असतो. तुम्ही भ्रष्टाचार करून चाळीस आमदारांना अपात्र ठरवले, तुमच्याकडनं आमच्या अपेक्षाच नाही. पण आम्ही हे प्रकरण सोडणार. एकशे दोन खोलीचं रहस्य पूर्णपणे आम्ही उघडतो. आमच्याकडे पूर्ण माहिती आहे याच्यामध्ये. जालना कांडामध्ये जालन्यात जमा झालेले पैसे या क्षणी कुठे आहेत ते मला माहिती आहे, ते आणणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.